मित्रांनो, या लोकांच्या डोक्यामध्ये 24 तास फक्त एकच विषय आहे, हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम. आता सयाजीराव शिंदे तपोवन येथे गेले, तेथे हिंदू हिंदू विरोधी असण्याचा काय संबंध आहे? आता झाडाला सुद्धा धर्म असतो का? झाडं सुद्धा हिंदू असतात का? काय काय? आणि तिथं सयाजीराव शिंदे यांनी जे म्हटलं की आम्हाला साधूपेक्षा सुद्धा झाडं महत्त्वाची आहेत, आहेत महत्त्वाची. कारण हे कोण साधू इथं? काय म्हटले तुकोबाराय? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खास करून जे वारकरी संप्रदायातील महाराज लोक आहेत, बुवा बाबा आहेत, कीर्तनकार आहेत, त्यांनी नीट कान देऊन ऐका काय म्हटलेलं आहे तुकोबारायांनी. आज जर तुकाराम महाराज असते तर या लोकांनी सगळ्यात जास्त टार्गेट तुकाराम महाराजांना केलं असतं. लक्षात ठेवा, आज जर तुकाराम महाराज आजच्या काळामध्ये असते, प्रेझेंट काळामध्ये जर असते, तर या लोकांनी तुकाराम महाराजांना हिंदू विरोधी म्हणून घोषित केलं असतं, एवढं मोठं टार्गेट केलं असतं. कारण तुकोबाराय हे स्पष्ट बोलणारे होते, रोखठोक बोलणारे होते. तुकोबारायांसारखं निर्भीड व्यक्तिमत्व जगाच्या पाठीवर शोधून सापडणार नाही. तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे. कुंभमेळ्याविषयी काय म्हटले तुकोबाराय? आली सिंहस्थ पर्वणी, न्हाव्या भटा झाली धनी, अंतरी पापाच्या कोडी, वरी वरी बोडी डोई दाडी. लक्षात ठेवा, यामधून कुंभमेळ्याला जाऊन कसलाही फायदा होणार नाही, कसलंही पुण्य भेटणार नाही, कसलाही फायदा होणार नाही, हे अगदी स्पष्ट शब्दामध्ये तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. तिथं फक्त भटाला आणि न्हाव्यालाच फायदा होईल हे सुद्धा तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. ज्यांचं पोट तिथं अवलंबून आहे, लक्षात ठेवा, ज्यांचा रोजगार तिथं अवलंबून आहे त्यांनाच त्यापासून काय फायदा व्हायचा आहे ते होईल. आणि तिथं जो भ्रष्टाचार करायचा आहे, 1700 कोटी रुपये खर्चायचे आहेत, त्यांनाच त्यापासून फायदा होईल, इतर सर्वसामान्य लोकांना फायदा होणार नाही. आणि आज सयाजीराव शिंदे काय म्हटले, तेच म्हटले. काय म्हणजे तुकाराम महाराजांनी तुका म्हणे भक्ती भावे विन, काय म्हटलेलं आहे तुकाराम महाराजांनी? या भक्ती भावे विन या कुंभमेळ्याकडे, या कर्मकांडाकडे, या सगळ्या गोष्टींकडे मी केवळ सीन म्हणून पाहतो, व्यर्थ सीन. लक्षात ठेवा, सीन म्हणजे काय की एखादं काम जे निरर्थक आहे, ज्यामधून कसलाही आउटपुट नाही, काहीच आउटपुट नाही, असं निरर्थक काम कुणी म्हटलेलं आहे? तुकोबारायांनी म्हटलेलं आहे. म्हणजे कुंभमेळ्यापासून कसलाही आउटपुट नाही, आंघोळ केल्याने काही प्राप्त होणार नाही, कशानेही काही प्राप्त होणार नाही, ही रोखठोक भूमिका तुकाराम महाराजांनी घेतलेली आहे. आता हा अभंग आमच्या वारकऱ्यांनाच, लक्षात ठेवा, हा अभंग आमच्या वारकऱ्यांनाच, कीर्तनकारांनाच अडचणीचा वाटतो.
आणि त्यांना तुकाराम महाराज मान्य नाहीत. हो, मी आता हे लवकर याविषयी भरपूर काही बोलणार आहे, सांगणार आहे, एक ठाम अशी भूमिका घेणार आहे आणि ठाम असे प्रश्न विचारणार आहे. कारण वारकरी संप्रदाय पूर्णपणे गिळंकृत करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. वारकरी साधू संतांचे विचार पूर्णपणे साईडलाईन करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. आणि वारकरी साधू संतांचे विचार जर असे संपत असतील, आत्ताच सामनामध्ये एक लेख आला कुंभमेळ्याविषयी, व्यर्थ गेला तुका व्यर्थ ज्ञानेश्वर, संतांचे पुकार वांज गेले. आणि ती कवी कुसुमाग्रजांनी त्यावेळेस घोषणा केली होती. आणि याला जिम्मेदार कोण असतील तर याला जिम्मेदार कीर्तनकार, प्रवचनकार, जे जे लोक तुकोबारायांचं नाव घेऊन पोट भरण्याचं काम करतात, त्यांचे अनुयायी भक्त म्हणून घेतात, या सर्वांची जिम्मेदारी आहे. आणि हे पेज मी सहज पाहत होतो, लक्षात ठेवा, फेसबुकला माझा महाराष्ट्र नावाचं हे पेज आहे, त्याची लिंक मी माझ्या फेसबुक प्रोफाईलवर शेअर केलेली आहे पुरावा म्हणून. आणि काय म्हणत आहे, सयाजीराव शिंदे यांना हिंदू विरोधी. अरे वा वा, अरे सयाजीराव शिंदे हे तुमच्या तर याच्यामध्ये सत्ताधारी पक्षामध्ये आहेत. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी ही सुस्वरे आळविती, तुकोबारायांनी म्हटलेलं आहे. झाडांना सोयरे म्हटलेलं आहे, पक्ष्यांना सोयरे म्हटलेलं आहे. आणि अशा म्हणजे हिंदू धर्माचं खरं काम जर कोण करत असतील तर ते सयाजीराव शिंदे करत आहेत. हिंदू धर्मामध्ये लक्षात ठेवा, जे लोक आता सयाजीराव शिंदे यांना या असले काय हे जे असले लोक आहेत हे सयाजीराव शिंदे यांना हिंदू विरोधी ठरवतात. अरे हिंदू धर्मामध्ये नदीला आईचं स्थान आहे, किती महत्त्वाचं स्थान आहे. आणि आता कुंभमेळा झाल्यानंतर त्या नदीचं जर पाणी घेतलं तर त्यामध्ये पाणी कमी आणि मूत्र जास्त, विष्ठा जास्त असते. एक जणाला मी असंच सांगितलं की अरे असं होतं, असं प्रदूषण होतं. तो म्हणतो प्रदूषण फक्त काय मूत्राने आणि विष्ठेने होतं का? इथे मोठमोठ्या शहराने कितीतरी गटारीच्या पाईपलाईन नदीमध्ये सोडल्या जातात, कंपन्यांचं पाणी नदीमध्ये सोडलं जातं आणि सगळ्या नद्या या प्रदूषित ऑलरेडी कंपन्यांनी, शहरांनी केलेल्या आहेत. मग अशामध्ये कुंभमेळ्यामुळेच प्रदूषण होतं किंवा त्याच्यावरच टीका का, असा जो प्रश्न आहे, लक्षात ठेवा, हा प्रश्नच खरं तर महामूर्खाचा प्रश्न आहे. एकीकडे एखादा मुलगा परीक्षेमध्ये चिटिंग करत आहे, कॉपी करत आहे किंवा काही चुकीचं काम करत आहे, त्याला जर मी म्हटलं अरे बाबा चिटिंग का करतो, कॉपी का करतो, चोरी का करतो, चुकीचं काम का करतो, जे अनितीचं आहे, whatever it may be, असं का करतोस, तर त्याला हे उत्तर असू शकतं का की मी एकटाच करतो का? बघा ते सुद्धा करतात.
ते सुद्धा चुकीचं काम करत आहेत. दुसरे लोक चोऱ्या करत आहेत म्हणून तू चोऱ्या करायचं, हे कोणतं लॉजिक आहे? हे कसलंही हे लॉजिकमध्ये बसत नाही. तरी सुद्धा मी कुंभमेळा झाला पाहिजे समर्थक आहे त्याचा, आणि या निमित्ताने आपला सण उत्सव परंपरा याचा मी समर्थक आहे. या निमित्ताने अनेक लोक एकत्र येतात, ठीक आहे, यामध्ये चुकीच्या गोष्टी आहेत, गांजा आहे वगैरे वगैरे, परंतु आपल्या तो संस्कृतीचा भाग आहे, तिथं गेलं पाहिजे. परंतु आता आधुनिक काळामध्ये शासनाकडे एवढा मोठा पैसा आहे, बजेट आहे, तो पैसा तुम्ही लक्षात ठेवा, तो पैसा तुम्ही तिथं संडास बाथरूम बांधा, तिथं सोय करा, टप्पे पाडा, कोण कोणत्या दिवशी येणार, गर्दी कंट्रोल करा आणि त्या पद्धतीने सूचना करा की पाण्यामध्ये नदीमध्ये कोणीही संडास करणार नाही, लघवी करणार नाही, अशा सूचना द्या, त्यांना आंघोळीची सोय करा. आणि या पद्धतीने नियोजन करून अगदी चांगल्या पद्धतीने हिंदू धर्माला साजेसा सुसंस्कृत असा कुंभमेळा घेता येऊ शकतो, पर्यावरणपूरक. आणि असं न करता हा झाडं तोडायचा जो अट्टहास लावलेला आहे, आणि केवळ सयाजीराव शिंदे काय म्हटले की आम्हाला कोण तिथं साधू वगैरे आले काही देणं घेणं नाही, आम्हाला झाडाशी देणं घेणं आहे, एवढं साधं विधान. लगेच यांना साधूच्या विरोधी बोलला. अरे काय काय म्हटले तुकोबाराय, ऐसे संत झाले कळी. तुकोबारायांचं बघा, जे लोक सयाजीराव शिंदे यांना हिंदू विरोधी म्हणत आहेत, ऐका काय म्हणतात तुकोबाराय, ऐसे संत झाले कळी, तोंडी तंबाखूची नळी, भांग भुरका हे साधन, पची पडे मद्यपान, तुका म्हणे अवघे सोंग, तेथे कैचा पांडुरंग. आता हे गंजाड्या बिंजाड्या बिड्या वाढणाऱ्या, सिगरेट वाढणाऱ्या, तंबाखू वाढणाऱ्या या लोकांना तुकोबारायांनी कशा पद्धतीने झिडकारलेलं आहे आणि हे साधू वेशामध्ये हे करतात आणि तुम्ही त्यांना साधू म्हणता. अरे कशाचे हे साधू नाहीत, काही आहेत बोटावर मोजण्या इतके त्यांचा सन्मान आहे, त्यांचा आदर आहे, लक्षात ठेवा. परंतु भरणा काय आहे, जास्तीत जास्त भरणा हा भोंदू लोकांचा आहे, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे आजच्या काळामध्ये खरे साधू कोण असतील, कारण माणसाकडे जर पाहिलं तर माणसं कशा पद्धतीने वागत आहेत, माणसं स्वतःच्या हाताने पर्यावरण संपवत आहेत, स्वतःच्या हाताने निसर्गाचे तीन तेरा करत आहेत. मग अशा वेळी साधू कुणाला म्हणायचं, जो परोपकारी असतो. आणि आजच्या काळामध्ये परोपकारी फक्त फक्त झाडेच आहेत, वृक्षच आहेत.
झाडं राहिली तर तुमच्या येणाऱ्या पिढ्या टिकतील, तर तुम्हाला मोकळा श्वास भेटेल, तर तुम्हाला रोगमुक्त जीवन भेटेल, नाहीतर येणाऱ्या पिढ्या तडफडून तडफडून मरतील. लक्षात ठेवा. मग तो साधू असेल, पुरोहित असेल, कोणत्याही जातीचा असेल, कोणत्याही धर्माचा असेल, कोणत्याही वर्णाचा असेल, प्रत्येकाला झाडांची गरज आहे. आणि ही साधी सोपी भूमिका लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि लगेच लगेच तुम्ही सयाजीराव शिंदे यांना जर हिंदू विरोधी ठरवत असाल तर तुमच्या मानसिकतेची करावी तेवढी कीव कमी आहे. आणि तुकोबारायांनी तर एवढं खतरनाक लिहिलेलं आहे, त्यातलं मी 10% सुद्धा सांगितलं नाही, एवढं एवढं खतरनाक लिहिलेलं आहे, हे तुम्हाला पचनी पडणार नाही. आणि जर ते सगळं सांगितलं तुकोबारायांनी गाथेमध्ये लिहिलेलं, गाथा स्वतः वाचा, स्वतः विकत आणा, स्वतः वाचा आणि मग तुम्हाला कळेल. आणि फक्त तुमच्यामध्ये तुकोबारायांना हिंदू विरोधी घोषित करण्याची हिंमत नाही, नाहीतर तेवढं सुद्धा करायला तुम्ही कमी पडणार नाहीत. त्या काळामध्ये तुकोबारायांना धर्मविरोधी ठरवलेलं आहे, तुम्हीच ठरवलेलं आहे, म्हणूनच तुकोबारायांची गाथा बुडवलेली आहे. परंतु आज तुमच्यामध्ये ती हिंमत नाही आणि यामुळे लक्षात घ्या, धर्म सगळ्यांना प्रिय आहे, परंतु त्यापेक्षाही झाडं महत्त्वाची आहेत. आणि अशा लोकांपासून हिंदूंनो लक्षात ठेवा, मी सुद्धा स्वतः हिंदू आहे. आपला धर्म कोणता आहे, आपली परंपरा कोणती आहे? आपली परंपरा ही तुकोबारायांची आहे, आपली परंपरा ही झाडांची आहे, नदींची आहे, पक्ष्यांची आहे, डोंगरांची आहे, देवी देवतांची आहे. ही परंपरा जपा, शुद्ध स्वरूपामध्ये जपा, भेदरहित जपा. आपलं सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.